दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी तेलंगणाचे वादग्रस्त आमदार टी राजासिंह यांचे गोदुताई विडी घरकुलाच्या क्रांती चौक येथे संस्थेची परवानगी न घेता झालेल्या सभेसंबंधित गोदुताई गृहनिर्माण संस्थेच्या वतीने सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता तेलंगणाचे वादग्रस्त आमदार टी राजासिंह यांनी गोदुताई गृहनिर्माण संस्थेच्या क्रांती चौक येथे सभा घेतली. पण ही सभा घेत असताना संबंधित आयोजकांकडून संबंधित जागा ही गोदुताई गृहनिर्माण संस्थेची असल्याकारणाने आयोजकांनी संस्थेची कुठलीही परवानगी न घेता सभेचं आयोजन केलं. तरी अशा जातीवादी व प्रक्षोभक भाषण करणाऱ्या तेलंगणाचे आमदार टी राजासिंह यांचे कार्यक्रम घेऊन गोदुताई घरकुल येथे शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यामुळे संबंधित संयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात यावा व पुढील भविष्यात अशा गोष्टी संस्थेच्या परवानगीशिवाय देण्यात येऊ नयेत, असं निवेदन सोलापूरचे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. हे निवेदन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ज्येष्ठ नेते इस मेजर यांच्या नेतृत्वात व नलिनीताई कलबुर्गे यांच्या मार्गदर्शनाने गोदुताई घर निवांत संस्था अबकचे तिन्ही चेअरमन व सेक्रेटरी सर्व इन्चार्ज यांच्या वतीने देण्यात आले. यामध्ये सुनंदा बल्ला, शकुंतला पाणीभाते, फतिमा बेग, जयश्री पद्मा, वेल्लम ससाने व सिमला हसन शेख, रफिक काजी, मुन्ना कलबुर्गी, अपाश चांगले, वसीम देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
सोलापूरमध्ये वक्फ बोर्डच्या जागा घेण्याकरिता भाजपचे दोन आमदार, एक तेलंगणचे व एक महाराष्ट्राचे आले होते व या ठिकाणी येऊन त्यांनी पूर्ण सोलापूर शहर व सोलापूर जिल्हा अशांतमय करून गेलेले आहेत. आणि अशा वेळेस या लोकांवर जे आले होते आमदार लोक, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे हे जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या आयोजकांवर सुद्धा कार्यक्रम केल्याबद्दल मोठ्या प्रमाणात कारवाई होणं गरजेचं आहे. कारण शासनाने आदेश काढलेला असताना सुद्धा 6 तारीख ते 21 तारीख कुठल्याही प्रकारचे गर्दीचे कार्यक्रम घ्यायचे नाही असं असताना सुद्धा पोलिसांनी या कार्यक्रमाला परमिशन दिलं, हे चुकीची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे गोदुताई वसाहतीमध्ये कुठलाही काही नसताना त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या पुढाऱ्याला आणून त्या ठिकाणचं वातावरण, ज्या ठिकाणची कामगार वस्ती आहे आणि त्या कामगार वस्तीमध्ये लोक गुन्हागोविंदाने कष्ट करून खातात. अनेक लोक असे आहेत की जे कष्ट केल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही. अशा ठिकाणी येऊन सुद्धा वातावरण बिघडवणं आणि निघून जाणं हा चुकीचा प्रकार त्या ठिकाणी गोदुताईमध्ये झालेला आहे. याकरिता आम्ही आज गोदुताईच्या वतीने शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही आलो व SP साहेबाला निवेदन दिलेलं आहे की अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, जेणेकरून त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे कामगार वर्ग हा गुन्हागोविंदाने राहतो आणि ह्या ठिकाणी असा प्रकार झाला तर निस्तरण्यासाठी त्या कामगार लोकांना त्रास होतो, करणारे करून जातात, पण त्याचा त्रास पूर्ण कामगार वर्गाला होतो. तर हेच आम्ही निवेदन दिलेलं आहे. व या ठिकाणी आम्ही एवढंच सांगू इच्छितो की अशा आयोजकांवर व अशा प्रचंड भाषण करणाऱ्या पुढाऱ्यांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हा भारत देश सुजलाम सुफलाम राहील व सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंद राहतील, अशी आमची इच्छा आहे.
गोदूताई परोडेकर नगर घरकुल की चेयरमैन है. हमारा कहना ये है, हमको किसको बुरा भला बोलना नहीं है. सब जगह समानता रहना चाहिए. समानता बोल के कार्यक्रम करना चाहिए. कोई भी रहने दे, किसका दिल दुखाने का नहीं, किसको ले सबको लेकर चलने का. हमारी किसकी अड़चन नहीं है, सही बोलो. और अच्छा सा पालना कोई भी रहने दे. और लड़के लोगों को भी समझता नहीं है, नादान रहते हैं लड़के, उनको भी जरा समझाने की कोशिश करो बड़े लोग. और उसमें अड़ताला डालने की कोशिश मत करो, कौन से बात को दिल दुखाओ नको. तुम्हारा कार्यक्रम तुम करो, हमारे कोई संबंध नहीं है इसके अंदर, हमारा कोई अड़चन नहीं है, ये हमारा कहना है.
गोदूताई विडी घरकुल, महिला विडी घरकुल येथे वसाहतीमध्ये ना प्रत्येक वेळेला जे भाषण कुठलेही लोक येतात आणि जे भाषण करतात ते भाषण गोदूताईमध्ये शांतता राखून राहायला पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक वेळेला गोदूताईमध्ये कोणी पण येतात, भाषण ठोकतात, पण जाती धर्मावर मन दुखवतात. या असं घडू नये म्हणून आपण या पोलीस आयुक्ताला निवेदन देण्यात आलेलं होतं तिथं. म्हणजे कसं गोदूताईमध्ये सुखाने नांदत आहेत लोक, मग त्याचं अनेक धर्माचे लोक आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन, सगळ्या धर्माचे लोक आहेत. पण तुम्ही जे वाक्य बोलता ते वाक्य जरा व्यवस्थित बोलायला पाहिजे. आणखीन लोकांना मन दुखू नये या या दृष्टीने आम्ही इथं पोलिसाला निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द.